दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं, अशा प्रकारचं नियोजन आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात ट्रॅडिशनली राज्य निवडणूक आयोगाकडे VVPAT वापरत नाही, कारण की त्याचं एक कारण हे आहे की VVPATला जो वेळ लागतो तो वेळ, कारण की 4 जर उमेदवार निवडून द्यायचे आहे तर त्याच्यामध्ये प्रेस केल्यानंतर पुन्हा VVPATमध्ये जो वेळ जातो तर तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जे क्यू आहे ते क्यू कंट्रोल करणं शक्य नाही आहे. आणि आपल्याकडे VVPAT आपल्याकडे उपलब्धच नाही, किंबहुना पूर्ण देशामध्ये कुठल्याच स्टेट इलेक्शन कमिशन हे VVPAT वापरत नाही.
निवडणूक आयुक्तांनी म्हणणं की आपल्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही हे समजण्याच्या पलीकडचं आहे. महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा विरोधी पक्षातले सगळे लोक EVMवरच शंका घेत आहेत, EVM नको अशी मागणी एकीकडे चालू आहे, तेव्हा असलेल्या EVMला VVPAT जो जोडून आहे तो VVPATच काढून टाकणे हे या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह लावणारे आहे. त्यांनी असा तुघलकी निर्णय कुठल्याही पक्षाला विचारात न घेता
आयोगाने असा निर्णय घेतला की याच्यामध्ये VVPAT वापरला जाणार नाही. हा निर्णय धक्कादायक तर आहेच, पण त्याचबरोबर महायुती सरकार पुन्हा एकदा याच्यात कुठेतरी निवडणूक प्रक्रियेमध्ये गडबड करणार आहे, याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहोत. जर राज्य निवडणूक आयोगाकडे VVPAT पुरेसे नसतील तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, मतदान घ्यावं, पण VVPAT नसताना मतदान होणे हे एका अर्थी घोळ घालण्याचा प्रकार किंवा गडबड करण्याचा प्रकार आहे.
पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणी मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.